निरंजन आवटी यांच्या प्रयत्नातून साकारली अशोक स्तंभाची हुबेहूब प्रतिकृती. खासदार कुणीही असू दे, मधी मी असणारच, पालकमंत्र्यांचे सूचक वक्तव्य. महात्मा गांधी चौक या ठिकाणी सांगली मिरज कुपवाडचे माजी स्थायी सभापती माजी नगरसेवक निरंजन दादा आवटी यांच्या विशेष प्रयत्नातून अशोक स्तंभाची प्रतिकृती साकारली आहे. मिरजेच्या विकासामध्ये या अशोक स्तंभाच्या प्रतिकृतीने एक मोठी भर पडली आहे. आजपर्यंत माजी नगरसेवक निरंजन आवटी यांच्या संकल्पनेतून मागील वर्षामध्ये भव्य पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव तिरंगा शंभर फुटी ध्वज हा फडकवण्यात आला होता. तसेच तंबोरा यांची प्रतिकृती देखील त्यांनी साकारली होती. त्यामुळे मिरजेच्या विकासामध्ये त्यांची मोठी भर पडली होती. आज तागायत मिरजेत विकासाची भर पाडण्यात स्थायी समिती सभापती निरंजन आवटी यांचे मोठे प्रयत्न आहेत. तर आज पुन्हा मिरजेच्या सौंदर्यात भर पडावी यासाठी निरंजन आवटी यांनी पुढाकार घेऊन अशोक स्तंभाची प्रतिकृती साकारलेल्या प्रतिकृतीचे आज पालकमंत्री सुरेश खाडे आणि खासदार विशाल पाटील, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक आनंद देवमाने, माजी स्थायी समिती सभापती संदीप आवटी, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेवक मोहम्मद मनेर तसेच मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि उद्या पंधरा ऑगस्ट आहे आणि पंधरा ऑगस्टच्या मुहूर्तावर उद्या वेळ मिळेल न मिळेल म्हणून तिने आज हा कार्यक्रम घेतला. पण सुंदर असा खासदार साहेब हे सुशोभीकरण झाले, हे निरंजनच केलेलं आहे. तंबोरे हे ते महात्मा गांधींच्या पुतळ्याचं सुशोभीकरण, फक्त मी त्यांना फक्त महात्मा गांधींना बापूजींना मी छत्र दिलं वरून थोडंसं आणि तेवढं मी केलं काम. पण सुंदर असा हा चौक इथं होतोय आता. निश्चितच हे करत असताना मला एक सांगावं लागतं की त्याच्या उद्घाटनाला वेगळे होते, ह्या उद्घाटनाला वेगळे आले सगळे, पण मध्ये मी आहेच, आहे का नाही?
तुम्ही कायमच
मी मध्ये आहेच, कोणी आला तर इकडं आला तिकडं आला, मी मध्ये आहेच. त्यामुळे त्यामुळे हे कसं आहे आणि हे हे पाहिजे एवढं करायचं काम सुशोभीकरण, आपलं शहर चांगलं दिसावं ह्या दृष्टिकोनातून आपल्या जिल्ह्याचे खास लाडके खासदार विशालदादा इथं उपस्थित आहे. आणि विशालदादा चिठ्ठीमध्ये बघितलं, विशालदादा म्हणलं तर मी म्हटलं मी मुंबईवरून दुपारी विमानानं आलो, म्हटलं जायचं आपण विशालदादा.
ते खरं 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 खरं. आम्ही आलो तुम्हाला.
लय लीड मिळाले असते, गाडीत आलोय पळत.
नाही, आज सकाळ साडे नऊचं विमान होतं, आपण आलो, कारण हा कार्यक्रम होता. सुंदर असा कार्यक्रम झालाय. तर आम्ही थोडंसं ह्या रोडच्या मॅपिंगमध्ये आम्ही आता पट्टे बिट्टे मारून घेऊन बाकीच्या गोष्टी करून हे गार्डन तयार करून बाकीच्या मी हा.
मिरजेचे कार्यक्षम नगरसेवक बंधू निरंजन व संदीप यांच्या माध्यमातून व माजी स्थायीपती सभापती सुरेश बापू यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार देवमाने असतील, शिवादादा दुर्वे असतील यांच्या सहकार्यानं आज इथं पार पाडलं. माननीय पालकमंत्री इथं आवर्जून उपस्थित आहेत. मला सांगायला खूप अभिमान वाटतो की मागच्या वेळेला तिरंगा आपण मिरजेत जो फडकवलेला आहे तो मला वाटतं ह्या पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात उंच असा तो तिरंग्याचा स्तंभ तिथं आहे. जे तंतुवाद्य आहे त्याचं सुद्धा प्रतिकृती ह्या ठिकाणी मुख्य चौकात केली. त्यानंतर लक्ष्मी चौकात लक्ष्मीचं सुद्धा मंदिराचं मूर्तीचं प्रतिष्ठापना तेही भाऊ तुमच्या हस्ते झाली. आणि आज या ठिकाणी हा स्तंभ हा अजूनही या मिरजेच्या मानाला भर पाडणारं एक प्रकल्प हे त्यांनी राबवलेला आहे. बऱ्याच ठिकाणी देवळाच्या बाहेर सुद्धा जे दिवे लावले गेले ते दिवे सुद्धा अगदी आकर्षण त्या ठिकाणी निर्माण होईल ह्या पद्धतीनं उभे केलेले आहे. सांगली मिरज कुपवाड एक महानगरपालिका जरी असली आणि आयुक्त साहेब तुम्ही तिन्ही महापालिका तिन्ही शहरांचे जरी प्रमुख असलात तरी मिरजकरांनी सगळ्या गोष्टीतच मिरज पॅटर्न राजकारणात आणि इतर काय गोष्टीत सर्व विकासात सुद्धा आणलेला आहे. आणि सगळेजण एकत्रित येऊन या ठिकाणी चांगली चांगली कामं घडवून मिरज सुद्धा सांगलीपेक्षा कुठे मागे नाही हे दाखवून देतात. त्यामुळे त्या सगळ्यांचं ह्या निमित्तानं मी शुभेच्छा अभिनंदन देतो आणि तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलून आमचा मान सन्मान केला याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानून थांबतो.
आज आपण मिरजमध्ये महात्मा गांधी चौकामध्ये आपल्या भारताचं जे अतिशय मानाचं म्हणून ओळखलं जातं अशा अशोक स्तंभाचे सुशोभीकरणाच्या अंतर्गत आपण स्तंभ उभा केलाय आणि मला वाटतंय सांगली जिल्ह्यामध्ये हा पहिला स्तंभ आहे. आपण मागच्याच पंधरा ऑगस्टला जिल्ह्यातला पहिला शंभर फुटी ध्वज आणि तसेच सतार आणि तंबोराची प्रतिकृती असणारं पण आपण याच चौकामध्ये मागच्या पंधरा ऑगस्टला आपण उद्घाटन केलं होतं आणि या पंधरा ऑगस्टला.